झालं पाहिजे पांढरं.
आजकाल शेतीच्या मालाचे भाव प्रचंड कमी झालेले दिसत आहेत, मात्र जो पिकवतो त्यानंच जर विकला तर त्याला परवडतं सुद्धा. माझ्यासोबत मी आता विद्यानगर परिसरामध्ये विरवडे या गावचे शेतकरी आहेत की ज्यांनी कलिंगडच साधारणतः उत्पादन घेतलेलं आहे, स्वतः विकतायत ते. काय दर मिळतोय, कसा आहे?
दर मिळतोय बऱ्यापैकी, गिरायक खाणारं गिरायक जास्त आहे आणि दराला म्हटलं तर जेमतेम भाव चांगला मिळतोय.
बर हम्म
आपलं व्यापाऱ्याला विकण्यापेक्षा आपलं डायरेक्ट शेतकऱ्याला विकलेला सगळ्यात चांगला आहे.
बर हां हां आणि शेतीच्या मालाचा तुम्ही तर काय काय पिकवता तुम्ही आता?
आता मी केळी पिकवतो, कधी कधी कलिंगड आहेत, काकडी असते आमची, बऱ्यापैकी मार्केटला नेऊन विकतो आम्ही केळी वगैरे.
हां, स्वतः? नाही नाही म्हणजे व्यापाऱ्याकडे विकतो.
केळी वगैरे व्यापाऱ्याला विकतो, त्याचा काय असा फारसा काय दर मिळत नाही.
हां, मिळत नाही.
पण कली कलिंगड असं पीक आहे की ते नासकं फळ आहे, काय मग जास्त दिवस ते चालत नाही, मग ते व्यापारी पारून मागतात.
हां, हो, हां.
मग आता मग निर्णय काय घेतला की आपला ट्रॅक्टर आहे, आपला आपण विकायचा, म्हणून इथं बसलोय, म्हणजे काय येईल त्या दरात विकून टाकायचा.
माझं एक विनंती आहे सगळ्या कराड विद्यानगर परिसरातील ग्राहकांना, आपण इतर व्यापाऱ्याकडून घेण्यापेक्षा थेट जर शेतकऱ्याकडून घेतलं आणि दराची कुरकुर करू नका. नको तिथं दहा रुपये वीस रुपये कमी करा, मिळू द्या शेतकऱ्यांना, मिळू द्या, ही गरज आहे. कारण शेतकरी टिकला तर आपण टिकणार आहे. त्यांनी जर जर कलिंगड पिकवले तर आपण खाणार आहे, नाहीतर अवघड परिस्थिती आहे. आणि पेप्सी कोकाकोला आपण पन्नास पन्नास शंभर शंभर रुपये विकत घेतोय, त्याच्यापेक्षा पन्नास रुपये शंभर रुपये कलिंगड घेतलेलं काय वाईट. आणि दोन रुपयासाठी कुरकुर करू नका. महिलांना सुद्धा विनंती आहे माझी. भोसले साहेब, मला सांगा, तुमच्यासारख्या शेतकऱ्यांनी खरंच आदर्श घेण्याची गरज आहे. तुम्ही काय काय सांगा शेतकरी?
सगळ्या शेतकऱ्यांनी असं केलं पाहिजे आहे, मोठा शेतकरी असू दे छोटा शेतकरी असू दे, प्रत्येकानं रस्त्यावर ग्राउंड लेवलला उतरून पिकायला दोन महिने लागतात पिकवायला, मग विकायला दहा दिवस तुम्ही काढू शकत नाही का?
हम्म हा
दोन महिने तुम्ही पिकवताय आणि दहा दिवस तुम्ही विका, काय काय फरक पडत नाही. सत्तर दिवस तुम्ही म्हणला असंच जाऊ द्याल, काही अडचण नाही, पैसे चांगले मिळतात, कमी जास्त होतंय जरा, पण चांगल्या ग्राहकाला चांगला माल द्या आणि एकाचा दोन खाऊ द्याल.
हा
इथं आपण बांधाव खातोच ना, ग्राहकांनी खाऊ द्या, काय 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 अडचण नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे. बघा, म्हणजे शेतकऱ्याचं मन सुद्धा तेवढं मोठं. तुमचं नाव सांगा, गाव सांगा तुमचं.
अभय शंकरराव भोसले, भोसले कृषी उद्योग आमचं दुकान आहे स्वतःचं आणि आमचं गाव विरवडे, ओगलेवाडीजवळ.
हां, माझी एक विनंती आहे शेवटी या सगळ्या ग्राहकांना, जे शेतकऱ्याचा जे स्टॉल दिसेल ना, ट्रक ट्रॅक्टर दिसू द्या, काय दिसू द्या, आपल्या लक्षात येतं हा व्यापारी नाही शेतकरी आहे, ह्यांच्याकडून माल घ्यायला चालू करा. कुठला बी असू द्या, काय असू, कोथिंबीर भेंडी असू द्या दहा रुपयाची, किंवा कलिंगड असू द्या, काही असू द्या, त्या माणसाच्या घरी त्याच्या ज्यावेळी दोन रुपये जातील त्याच वेळी चांगल्या पद्धतीनं आर्थिक सोबत येईल, एवढी माझी विनंती आहे. नमस्कार.
नमस्कार.